नमस्कार, तुम्ही डॉक्टर तारळेकर यांचं Shushrusha Heart Care Centre आणि स्पेशालिटी हॉस्पिटल नेरूळ इथे आलात. कृपया पेशंटचं पूर्ण नाव, वय आणि कुठून आलात?
मी आज माझे वडील नरदास पाटील, मुक्काम तामोशे, तालुका पेण, रायगड येथे राहतोय.
हं, हं,
दिनांक 14 जून 2025 रोजी माझ्या वडिलांना शेतावर गेले असताना छातीत दुखायला लागलं आणि तिथेच अस्वस्थ होऊन थोडेसे खाली पडले.
हं, हं. कोसळले. हं, हं, हं,
कसे बसे ते उठून घरी आले आणि गावातल्या एका स्थानिक आपल्या लोकल डॉक्टरकडे दाखवले. त्यांनी लगेच पेणला न्यायचा सल्ला दिला पुढची ट्रीटमेंट करण्यासाठी.
हं,
पेणला तिथे एक दिवसभर आम्ही तिथे त्यांना ठेवले, पण आमच्या असं लक्षात आलं की तिथे त्या पुढे अँजिओग्राफी करायला लागेल किंवा अँजिओप्लास्टी करायला लागेल, ब्लॉकेज असले तर ते काढायला लागतील हे सांगितलं.
हं,
आणि त्याचा खर्च पण थोडासा आम्हाला जास्त वाटला. तिथे
हं.
इकडे शुश्रूषाला पण चौकशी केली, मित्रांकडून समजलं की इथे गव्हर्नमेंटकडून फ्रीमधून असे ट्रीटमेंट होतं, ऑपरेशन होतं.
बरोबर. हं, हं, हं,
त्याच्यानंतर मग काही डॉक्टरना इथले कॉल केल्यानंतर असं समजलं की आमचं तिथे जवळपास संजीवनी हॉस्पिटलला पण आम्ही तिथे ट्रीटमेंट, ऑपरेशन वगैरे उपचार करतो, तर तुम्ही तिथे ॲडमिट झालात तरी चालेल.
हं. तरी चालेल. हो.
मग संध्या आणि लगेच रात्री संजीवनी हॉस्पिटलमध्ये आम्ही ॲडमिट झालो.
हं,
तिथे ॲडमिट झाल्यानंतर
हं,
अँजिओग्राफी टेस्ट करण्यात आली.
हं,
त्याच्यात समजलं की 3-4 ब्लॉकेज आढळून आले आणि अँजिओग्राफी डॉक्टर आनंद पांढरे सरांनी केली आणि खूप यशस्वीपणे ते अँजिओग्राफी केली.
हं.
आणि त्याच्यानंतर सांगितलं की अँजिओप्लास्टी करायला लागेल.
प्लास्टिक. हं,
लगेच अँजिओप्लास्टी पण केली आणि 1 की 2 ब्लॉकेज होते ते त्यांनी अँजिओप्लास्टीने नॉर्मल करून घेतले.
हं. ओके.
आणि त्याच्यानंतर मग ICUमध्येच ठेवण्यात आलं आणि तिथे खूप चांगला अनुभव आला. म्हणजे JSWचा जो स्टाफ किंवा नर्स त्यांनी म्हणजे पेशंटला त्यांची एवढी प्रेमाची आणि आपुलकीची हे वागणूक असते की खूप म्हणजे खाण्यापासून वगैरे सगळं, आणि असं म्हणजे रिस्पेक्टनी बोलतात की असं बाबा वगैरे हे ते असं.
हं. वागणूक. ओके. हां.
आणि हे सर्व जो काय जी ट्रीटमेंट तेव्हा तिथे झाली ती महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत पूर्णपणे मोफत झाली आमची.
ओके.
आणि त्यामुळं मी JSW संजीवनी हॉस्पिटलच्या सर्व स्टाफला पण धन्यवाद देईन आणि मुख्यत्वे म्हणजे डॉक्टर तारळेकर शुश्रूषाचे आणि डॉक्टर पांढरे सर.
हं. मी तुम्हाला सांगू इच्छितो की JSW संजीवनी इथे शुश्रूषा हॉस्पिटलचीच कॅथलॅबला इन्स्टॉल केलेली आहे.
हो,
त्यामार्फतच आम्ही तिथे पण सेवा देतो आणि या तिन्ही ठिकाणी JSW संजीवनी, Shushrusha hospital Panvel आणि नेरूळ इथे आम्ही जे राशन कार्ड धारक आहे, पांढरे, पिवळे, केशरी या तिन्ही रंगाच्या राशन कार्ड धारकांना आम्ही इथे फ्री अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी प्रोव्हाइड करतो. इथे आलात आणि तुमचे विचार इथे व्यक्त केले त्याबद्दल मी तुमचा धन्यवाद करतो. जीवनाच्या पुढील वाटचालीस मी आपल्या दोघांना हॉस्पिटल शुभेच्छा देतो.
धन्यवाद.